रशिया-युक्रेन युद्ध त्याचबरोबर इस्रायल आणि गाझामधील युद्धजन्य परिस्थिती याचा परिणाम म्हणून जगभरात सोन्याच्या मागणीमध्ये मोठी वाढ होऊन सोन्याचे दर हे एक लाख रुपयांच्या वर जाऊन पोहोचलेत. जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे दर हे जीएसटी शिवाय नव्याण्णव हजार दोनशे रुपये इतके झालेले आहेत, तर जीएसटीसह हेच दर एक लाख दोन हजार इतके झाले. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांसाठी हे दर न परवडणारे झालेले आहेत. ग्राहकांनी सोने खरेदीकडे त्यामुळे पाठ फिरवली आहे.
पण आजचा सोन्याचा भाव पाहता सामान्य नागरिकांना हे अजिबात परवडण्यासारखं नाहीये आजच्या भावाने सोनं घेणं. पण तरीही या मुहूर्तावर सोनं घ्यावं यासाठी आपल्या गृहिणी, आपल्या स्त्रिया ज्या आहेत त्या अगदी काटकसर करत करत ह्या मुहूर्ताची वाट पाहत इथे सोने खरेदी सोनं खरेदी करतात. तर कुठेतरी असं सामान्य नागरिक म्हणून किंवा गृहिणी म्हणून ज्यांना सोन्याची फार आवड असते, तर कुठेतरी आम्हाला असं वाटेल की सोन्याचे भाव हे नक्कीच कमी झाले पाहिजे, जेणेकरून इथे सोन्यांच्या दुकानात पुन्हा एकदा बूम पाहायला मिळेल.
जळगावच्या बाजारात सोन्याने पुन्हा एकदा उसळी घेतलेली आहे. अमेरिकेने बावीस देशांवर लावलेले टेरिफ आणि जागतिक युद्धजन्य परिस्थितीचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झाला आहे. जळगावच्या बाजारात या ठिकाणी आपण आहोत. जळगावच्या बाजारात जर या ब- ठिकाणी बघितलं तर सोन्यामध्ये आज पुन्हा या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे चांदीतही वाढ झालेली आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत काही ग्राहक आहे, आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगणार, आज जळगावच्या बाजारात पुन्हा एकदा सोन्याने भाववाढ झालेली?
हो, खूप भाव वाढलेले आहेत. बजेट सगळं कोलमडून जात आहे आमचं. म्हणजे दुकानातून शॉक बसतो की एवढा भाव वाढलेला आहे. खूप बजेट हे होतं आहे. सरकारला विनंती आहे, थोडा तरी भाव क नॉर्मल व्हायला हवा.
नक्कीच या ठिकाणी ग्राहकांनी अतिशय बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. घरात काही शुभ कार्य असतं, मात्र सोनं हे थोडं का होईना खरेदी करावं लागतं. या भाववाढीची नेमकी कारणं काय आहे या संदर्भात सुवर्ण तज्ज्ञ आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत आकाश भंगाळे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, ह्या भाववाढीची नेमकी कारणं काय आहे? सातत्याने जळगावच्या बाजारात सोन्यात भाववाढ होते.
सोन्याचे भाव आता टॅक्सेस पकडून परत एक लाख अडीच हजारापर्यंत आता गेलेले आहे. याच्या मागचं मुख्य कारण जे जिओ पॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे रशिया युक्रेनमध्ये, त्यात अमेरिकेचाही हस्तक्षेप झालेला आहे. त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट हा सोन्यावरती पडलेला आहे.
नक्कीच या संदर्भात आकाश भंगाडे यांनी म्हटलेलं आहे, जर अशीच परिस्थिती राहिली तर जळगावच्या बाजारात सोनं हे आणखी वाढण्याची शक्यता ही सुवर्णतज्ज्ञ आकाश भंगाडे यांनी व्यक्त केली आहे. मात्र ग्राहकांनी सोनं कुठेतरी कमी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.